श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीसावा। श्री गणेशाय नमः। श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंतव्रत महात्म्यासी, तुवा पुसिले आम्हासी, पूर्वी बहुती आराधिले. युधिष्ठिर पंडुसुत, तेने केले हेची व्रत, राज्य लाधला त्वरित, ऐसे व्रत हे उत्तम. असे घोर अरण्यात युधिष्ठिर देखा बंधुसहित, असे चिंता व्याकुळित सदा ध्याय श्रीहरीसी. भक्तवत्सल नारायण त्यांचे कष्ट ओळखून, आला तेथे टाकून जेथे होते पंडुकुमर. कृष्ण येता देखोनी धर्मजाय लोटांगणी, दंड प्रणाम करुणी वंदिता झाला ते वेळी. तुझ वाचोनी आम्हासी आता सांगो कवनापाशी, जरी आम्हा उपेक्षीसी काय कांक्षा जीवाची. तुझ सारिके असता छत्र आम्हा कष्ट अपरिमित, कवने प्रकारे स्वस्थ चित्त राज्यप्राप्ती आम्हासी. कृष्ण म्हणे पंडुसुता सांगेन तुम्हा एक व्रता, तात्काळ प्रसन्नता राज्य होणे तुम्हासी. व्रतांमध्ये उत्तम व्रत अनंत नामे विख्यात, हे आचरावे तुम्ही त्वरित राज्य होईल तुम्हासी. सांगेन तुम्हासी अनंत कवन म्हणसी, सर्वा ठाई आपण वासी अनंत नाम आम्हा असे. अनंत मीच जाणसी संशय न धरी मानसी, त्रयमूर्ती मीच सर्वांशी ब्रह्मा विष्णू महेश्वर. अस्ति सप्त पाताळ भूर्भुवादी लोकसकळ, अनुरेणू तृणकाष्ठ सकळ विश्वात्म्या आपणची. न करी संशय युधिष्ठिरा अनंत म्हणजे मीच निर्धारा, विधिपूर्वक पूजा करा व्रत तुम्हासी बरवे असे. कृष्ण म्हणे युधिष्ठिरासी तुवा पूजावे अनंतासी, शुक्ल पक्ष भाद्रपद मासासी चतुर्दशी परियेसा. आराधवावे अनंतासी त्वरित राज्य तू पावसी, पूर्वी कवने केले म्हणसी सांगेन ऐका तत्पर. पूर्वी असे पूर्वी कृतयुगेसी सुमंतू नाम द्विज परियेसी, उत्पन्न झाला वसिष्ठ गोत्रासी भृगु कन्या दीक्षा नामे. तेची झाली सुमंताची भार्या पतिव्रता औदार्या, कन्या झाली तिसी सुनतनया नाम तियेचे सुशीला. वर्तता ऐसे एके दिवशी जाहले प्राप्त दैववशी, सुमंत पत्नी पंचत्वासी पावली कलेवर सोडोनी. सुमंतुसी भार्या हीनत्व आले समस्त कर्म राहिले, पुनःसंधान पाहिजे केले म्हणून नारी अनिक केली. तिचे नाम असे कर्कशा दुःशीला आचरणी परियेसा, नित्य कलह करी बहुवसा कन्यापती सवे देखा.
सुशीला कन्या उपवर झाली. सुमंतु चिंता वेळोवेळी. इसी एखादा वर मिळेल जवळी कन्यादान करीन म्हणे. ऐसे चिंतिता एके दिवशी तेथे आला कौंडिन्य ऋषी. विचारिता कन्येसी सुमंते अंगीकार केला. कन्यादान गृहोक्तेसी देता झाला कौंडिन्यासी. मिळोनी होते दोन मासी आषाढ आणि श्रावण. कन्या माते ते झाले वैर. सापत्निकाचा हाच विचार. कौंडिन्ये पुसे सुमंता सत्वर जाऊ आश्रमा अनिक ठाया. सुमंतु म्हणे कौंडिन्यासी अनिक राहावे बारा दिवसी. सर्व सिद्धा त्रयोदशीसी प्रस्थान तुम्ही करावे. सुमंतूची विनंती ऐकोन आणिक राहिले बारा दिन. मुहूर्त प्रस्थान करून एरे दिवशी निघाले. सुमंतु म्हणे कर्कशेसी कन्या जाय पतीसरसी. भोजन द्यावे जामातासी व्रीही गोधूमान्न दे म्हणे. पती सांगताची काय झाले. धावत घरात गमन केले. दृढ कवाड लाविले पाषाण लावी द्वारवंटा. पाहू गेला स्वयंपाक घरात होतो कोंडा गोधूम खरा. देता झाला कन्यावरा निरोप दिल्हा दोघांसी. दोघे बैसोनी रथावरी निघाला कौंडिन्य संतोषकारी. माध्यान्ह काळी नदी तीरी अनुष्ठाना उतरला. ऋषी बैसला अनुष्ठानी सुशीला होती रथस्थानी. तिरी पाहतसे गहनी स्त्रिया समुदाय बहु असे. रक्तांबर वस्त्रेसी परिधान केले बहुवसी. व्रत म्हणती चतुर्दशी कलश पूजिती पृथक पृथक. स्त्रिया म्हणती सुशिलेसी अनंत व्रत असे परियेसी. पूजिता होय तात्काळेसी सकळाभीष्टे पावती. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी व्रत करावे परियेसी. अनंत नाम ख्यातीसी सांगेन तुझ ऐकपा. रक्तपट्ट सूत्रेसी अनंत करावा चतुर्दश ग्रंथीसी. घेऊनी यावे नदीसी स्नान करावे शुचीने. दिव्यांबर परिधानुनी हळदी कुंकुम लावोनी आणावे कलश नूतन दोनी गंगा यमुना म्हणोनिया. उदक भरोनी तयांत पंचपल्लव रत्नसहित घालुनी पुजावे त्वरित षडोपचारे करुनी. दोन्ही कलशांवरती देखा नूतन वस्त्र ठेवावे निका. पद्म लिहावे अष्टदलिका कलशांवरी ठेवावे. शेष पूजावे दर्भाचे षडोपचारी वाचे. ध्यान करावे विष्णूचे शेषशायी म्हणोनिया. सप्तफणीचे शेषासी सदा विष्णू तयापाशी. याची कारणे नाम तयासी अनंत ऐसे ध्यान करावे. ओम नमो भगवते मंत्रेसी षडोपचारे दर्भग्रंथीसी आणुनी नवदोरेसी ध्यान करावे मग तेथे. अनंतगुण रत्नाय मंत्रेसी नवे दोरे ठेवावे कलशेसी. पूजा करावी पुरुष सुक्तेसी अतो देवा मंत्रसहित.
षोडशोपचारे पूजोनी संसार गौह्य रते मंत्रे बाधा कर दक्षिणी नमस्ते वासुदेव मंत्रेनी जीर्ण दोर विसर्जावा. दाताच विष्णुर्भगवान म्हणत वान द्यावे गोधूम घृत प्रस्थ गोधुमाचे सघृत सगुड सफल द्यावे वान. ऐसे चौदा वर्षे देखा व्रत आचरावे विशेषा उद्यापन करावे निका चतुर्दश कलह द्यावे कलश द्यावे. ऐसे सांगता सुशिलेसी व्रत आचरावे त्वरितेसी आजची असे चतुर्दशी व्रत करी आम्हासवे. समस्त मिळोनी तिसी तंतु देता अनंतासी गाठी बांधिता चतुर्दशी पूजा करविती आपणासवे. कोंडा होता गोधुमाचा आणोनी देती अर्धसाचा वान देऊनी सुवाचा निरोप घेतला स्त्रियांचा. चला म्हणोनी पुढे निघती दोघे बैसोनिया रथी जाता पुढे नगर देखती अमरावती ऐसे देखा. नगर लोक सामोरे येती चला स्वामी ऐसे म्हणती तुम्ही या नगरा अधिपती तपोनिया तपोनिधी म्हणती लोक. नाना समारंभे देखा नगरी प्रवशले दंपती ऐका ऐश्वर्य भोगिले बहुसुखा श्रीमदनंत महाप्रसादे. ऋषी पुसे स्त्रियेसी काय बांधिले हस्तमुळेसी वश्य करणे आम्हासी रक्तदोरा बांधिला. सुशीला म्हणे भ्रतारासी अनंत दोरा परियेसी याचिया प्रसादे आम्हासी अष्टैश्वर्य प्राप्त झाले. ऐसे वचन ऐकोनी कौंडिन्य क्रोपे प्रज्वाळला मनी दोरा हिरोनी घेऊनी अग्निकुंडी सांडिला. मग म्हणे कैचा श्रीमदनंत म्या तप केले बहुत तेने ऐश्वर्य सुकृतार्थ प्राप्त झाले आम्हासी. हा हा म्हणून सुशीला मनी धावत गेली अग्निस्थानी काढोनिया क्षीरस्नपनी केले देखा दोरकासी. अनंत क्षोभ दोषेसी अष्टैश्वर्य गेले तत्क्षणेसी दरिद्री झाला परियेसी द्विजवर कौंडिन्य देखा. मग विचारी मानसी म्हणे अनंत रुसला आम्हासी वाया घातले अग्निसी मदांधे मज वेष्टिले. करीन आता नेम एक जेव्हा भेटेल लक्ष्मीनायक श्रीमदनंत दर्शने सुख अन्नोदक देईन मी. म्हणोनी निर्वाण करोनी निघे तो अरण्य भुवनी भार्येसहित कौंडिन्य मुनी निघता झाला परियेसा. हा हा अनंत म्हणत शीघ्र जातसे अरण्यात तव देखिला वृक्षच्युत पुष्पी भळी भरला असे. कीटकादी पक्षी जाती कोणी त्यासी नाताळती कौंडिन्य पुसे तया प्रती अनंतास देखिले की. वृक्ष म्हणे कौंडिन्यासी दृष्टी न पडे आम्हासी तुवा जरी देखिली अससी तरी आम्हासी सांगावे. ऐसे ऐकोनी पुढे जात धेनू देखिली वत्सासहित हिंडतसे तृणात तोंडा न ए भक्षावया. द्विज म्हणे धेनुसी जरी तुवा अनंत देखिलासी कृपा करुणी आम्हासी सांगे म्हणे द्विजवर. नाही देखिले अनंतासी तुम्हा भेटला जरी तयासी मजविषयी सांगा त्यासी.
अवस्था ऐसी धेनू म्हणे. ऐसे ऐकोनी द्विजवर पुढे जाता देखिला वृषभ थोर. तया ते पुसे मुनीश्वर तुवा अनंता ते देखिले की. वृषभ म्हणे तयासी नेनो आम्ही अनंतासी. तुम्ही देखिला तयासी आम्हाविषयी विनवावे. पुढे जाता देखे कौंडिन्य सरो सरोवरे रम्य दोन. उदक मिळाले अन्योन्य हंसादी पक्षी न सेविती. कमळ कुमुदादी पुष्पेसी मिरविती सरोवरे ऐसी. द्विज पुसे तयासी अनंता ते देखिले की. सुरवरी म्हणती तयासी नेनो कैसा अनंतासी. भेटी होईल तुम्हासी आम्हाविषयी सांगावे. पुढे जाता द्विजवर देखिले गर्दभ कुंजर. पुसतसे तया विचार ते न बोलती तयासी. इतुकिया अवसरी वृद्ध ब्राह्मण वेशधारी जवळी आला परिकरी उठी उठी म्हणतसे. काय विप्रा पुसतोसी श्रीमदनंत कोठे आहे विचारिसी. दाखवीन चाल आम्हा सरसी म्हणून धरिले उजवा कर. उठवोनी कौंडिन्यासी घेऊनी जाता अरण्यासी. नगरी जाहली पूर्वील जैसी महदाश्चर्य पाहतसे. घेऊनी गेला नगरात सिंहासन रत्नखचित. नेऊनी तेथे बैसवित आपण दाखवी निजरूप. रूप देखोनी कौंडिन्य स्तोत्र करी अतिगहन. चरणी माथा ठेवून विनवितसे कर जोडुनी. पापी आपण पापकर्मी नेनो तुझी भक्तिधर्मी. पापात्मा पापसंभव आम्ही क्षमा करिगा दातारा. ऐसे स्तविले कौंडिन्यांनी ऐकोनी प्रसन्न झाला तत्क्षणी. भक्तजन चिंतामणी वरत्रय देता झाला. धर्मप्राप्ती दरिद्रनाशन शाश्वत वैकुंठ भुवन. ऐसा वर दिधला नारायण ऐक युधिष्ठिरा कृष्ण म्हणे. पुनरपि द्विज विनवी देखा म्या देखिले आश्चर्य ऐका. अरण्यात वृक्ष एक महाफलित आम्र असे. त्याचे फळ पक्षी जाती कोणी प्राणी नातळती. पुढे येता मागुती देखिली धेनू सवत्स. तृण असे तेथे प्रबळ त्यांचा तोंडा नये कवळ. अनिक देखिली निर्मळ सरोवरी दोन्ही तेथे. अन्योन्य एकमेका मिळाले होते तेथे उदक. पुढे पाहे अपूर्व एक वृषभ एक मनोहर. त्याचे मुखा नये ग्रास सर्वकाळी वनवास. पुढे देखिला सुरस कुंजर एक मदोन्मत्त. सवे एक गर्दभासी देखिले स्वामी मार्गेसी. पुढे येता संधीसी देखिला वृद्ध ब्राह्मण. कृपानिधी नारायण सांगतसे विस्तारोन. ऐक भक्त्या कौंडिन्या वृक्ष तुवा देखिला. पूर्वी होता द्विजवर त्यासी येती वेदशास्त्र. उन्मत्तपणे गर्वे थोर शिष्यवर्गा न सांगेची. देखिला तुवा वृषभ एक पूर्वी विप्र महाधनिक.
केले नाही दानादिक त्याने पापे ऐशे गती. सरोवरे तुवा दोनी देखिली म्हणसी नयनी पूर्वी होत्या दोघी बहिणी घेतले दान आपणात. खरे म्हणजे तुझा क्रोध कुंजर तोची मदांध जाहले तुझे मन शुद्ध भेटलो ब्राह्मण आपणची. जे जे तुवा देखिले त्या समस्ता मुक्ती दिल्हे अखिल ऐश्वर्य भोगी वाहिले अंती जाय स्वर्गासी. ऐशी कथा धर्मासी सांगितले ते ऋषिकेशी आचरले भक्तीसी. अनंत व्रत तये वेळी युधिष्ठिर दंपत्तेसी व्रत आचरिला भक्तीसी श्रीमदनंत प्रसादे त्वरितेसी पांडव राज्य पातले. राहोनिया श्रीगुरुपाशी सेवा केली बहुवसी ऐसे तुझे पूर्वजासी प्रसन्न झाले श्रीगुरु. सिद्ध म्हणे शिष्यासी येणे परी तुम्हासी निधान लाधला परियेसी श्री नरसिंह सरस्वती गुरु. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीमदनंत व्रत महिमा वर्णनम नाम त्रिचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.